रामकृष्ण हरी मंडळी, चला तर मग आज सकाळची कामं आवरली आणि आपली देवपूजा. तर पाहता देवपूजा वगैरे करून झालेली आणि सकाळचा टाईम आहे, थोडाफार स्वयंपाक पण झालेला आहे. तर चला म्हणलं रात्रीच्या चार पाच चपात्या होत्या शिल्लक राहिलेल्या, तर म्हणलं अशाच खाण्यापेक्षा मस्त नरम आहे, तर म्हणलं चला आपण आज आज याचा मस्तपैकी असा नाश्ता बनवू. तर त्यासाठी पाहे चार पाच चपात्या. तर ह्या अगोदर मी काय करणार आहे, या चपात्या असे याचे तुकडे करून मिक्सरमधून एकदम बारीक असं करून घेणार आहे मी. असं चोळून करता येते पण तेवढं एकसारखं बारीक होत नाही, तर म्हणलं चला मिक्सरमधूनच करून घेऊ. पहा या अशा हे पाहि शिळ्या चपातीचं हे पहा अशा पद्धतीने भुगा केलेला आहे. हे पहा असं थोडासा भरड भरड ते असं बाकी चपात्याचा आपण करून घ्यायचा. तर पहा असा चार पाच चपात्याचा असा बारीक भुगा करून घेतलेला आहे. इकडं पहा त्याची तयारी आपल्या शिळ्या चपातीचे पोहेच म्हणा, आपण पोहे टाईपचाच आपण बनवणार आहोत नाश्ता. तर त्यासाठी एक मोठा कांदा असा चिरून घेतलेला आहे बारीक, पाच सहा हिरवी मिरची घेतलेली आहे अशी धुवून कट करून घेतलेली, आणि कोथिंबीर पण भरपूर घेतलेली अशी धुवून कट करून, आणि भरपूर असे शेंगदाणे घेतलेले, कढीपत्ता घेतलेले. चला तर मग आता आपण त्याला थोडंसं वलवून घेऊ. थोडेफार याला पाणी शिंपायचं, जास्त नाही, कारण जास्त जर पाणी टाकलं ना पोह्यासारखं तर गिजगिजा होतं. कारण चपाती अशी मऊसूद आहे ना, चपाती जर कडक असेल काटगीट तर आपण असं पोह्यासारखं चांगलं वलवून घ्यायचं, पण ह्याला गरज नाही, कारण चपाती एकदम मऊसूद आहे. ह्या पहा थोडंफार उगं वलवलं, थोडा शिंतोडा टाकून. लाकडाची शेगडी पेटवलेली आहे मस्त. कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झालेले, फोडणीसाठी तेल घालू. तेल थोडंसं जास्त घालायचं. तेल गरम झालेले, थोडीशी मोहरी घालायची. पहा मोहरी बी छान फुलली. जिरं घालायचं, जिरं पण छान फुलले. लसण घालायचा. पुन्हा अद्रकचे बारीक तुकडे करून घेतले, लसणाचे पण बारीक तुकडे करून घेतलेले, ठेचून नाही घेतलेला. हिरवी मिरची पण याच्यात घालून घ्यायची. भरपूर असा कांदा आणि मिरची घातलेली.
आणि आता यामध्येच असे शेंगदाणे पण आपण भरपूर घेतलेले, छान लागतात शेंगदाणे चवदार असे. आता छान असा लाल ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. आता आपण भरपूर घेतलेलं आहे. कढीपत्त्याने छान अशी टेस्ट येते. आणि यामध्येच आपण आता थोडंसं खोबरं घेतलेलं आहे किसून, ते खोबरं पण घालायचं त्यात. आता चांगलं एकदा परतून घेतलं हे सगळं. हे पहा मस्त असं परतायला. तर कधी पण आपल्याला रात्रीच्या चपात्या एक दोन जरी उरल्या ना तर अशा पद्धतीचे पोह्यासारखे करून खायचे, खूप छान टेस्ट लागते. आता पोह्याचे शिळ्या पोह्याचे किंवा चपातीचे कशा पद्धतीने समजा कोणी पातळ करतं शेंगदाणे मुगाची डाळ टाकून, कोणी थोडंसं मोकळं वेगळ्या पद्धतीनं करतं आणि आपलं शिळं पण वाया जात नाही रात्रीचं. तर पहा तुम्ही अशा पद्धतीने एक एखाद्या करून पहा, मग पहा कसं चवीला मस्त लागते. शिळ्या चपातीचे खूप पदार्थ करता येतात. कुणी पॅटीस करतं, कुणी समोसे करतं, कुणी बाकरवडी टाईप असा पदार्थ करतं, कुणी कसं खूप करतंय. पण हे असं पोह्यासारखं करून पहा आणि खूप छान चवीला लागते. आणि जसं मी करायला अशा पद्धतीनं तुम्ही थोडंफार करून पहा आणि पहा मग चवीला कशी टेस्ट येते. यानं कशी आपल्या तोंडाची चव वाढते. समजा आपल्याला जेवण करा वाटाणा झालं, काय खावंसं वाटाणा झालं, तर आता काहीतरी असं वेगळं खावंसं वाटायला तर त्यावेळेस असं असले एखाद्या दिवशी चपाती असं करून पहा, आपल्याला कशी तोंडाला चव येते, मस्त टेस्टला लागते. तर पहा मी कशा पद्धतीने करायले. आता करीत तर सगळेजण असतात, पण पहा करण्याची पद्धत. तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर आता चला याच्यात मी भरपूर सारे कोथिंबीर कट केलेले, तर त्यातले अर्धे कोथिंबीर फोडणीमध्ये घालायची आणि अर्धी नंतर वरती टाकायची वरून. तर पहा मस्त अशी फोडणी झालेली आहे. तर आता काय करते मी थोडीशी धना पावडर पण टाकणार आहे. तर ही धना पावडर मी घरी तयार केलेली आणि याच्यामध्येच थोडीशी हळद घालायची. आणि पहा आता पुन्हा याला एक दिवस हलवून घेतो. चला आता आपली फोडणी तयार झालेली आहे. याच्यामध्ये आता आपण चपातीचे पोहे म्हणा, आता याला तर आम्ही पोहे म्हणतो. पहा पोह्यासारखेच झालेले, किती मोकळं मोकळं झालंय. उगी थोडासा पानाचा शिंतोडा असा शिंपला होता, हे पण मस्त झालेले. चला आता याच्यात घालून घेऊ.
आणि याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. हा, एकदा जर असं करून खाल्लं ना तर तुम्ही पुन्हा पुन्हा शिळ्या चपात्या मुद्दाम एक दोन शिल्लकच्या करून ठेवसाल. अशा पद्धतीने करा, खूप छान अशी तोंडाला चव येते यानं. आणि पहा मस्त असा स्वाद यायलाय. आपल्या पोह्यापेक्षा हे जी भारी चव, तुम्ही जर हे खाल्लं ना तर तुम्ही पोहे खायचे विसरूनच जाल. पहा मस्त अशी टेस्ट वास यायला याचा मस्त स्वाद. कोणी म्हणणार पण नाही की हे सळ्या शिळ्या चपातीचे पोहे आहेत म्हणून, कुणाला खरं पण वाटणार नाही. तर पहा किती मस्त झालेत असे, भरपूर शेंगदाणे, भरपूर कांदा, मिरची, कोथिंबीर भरपूर, मस्तपैकी असा स्वाद यायला बघा छान. वा, खूप छान झालेत असे शिळ्या चपातीचे पोहे. तुम्ही पण एखाद्या वेळेस असं करून चला एक मिनिटसाठी असं झाकून ठेवू. तर पहा कधी आपल्या घरात चपाती उरली किंवा भाकरी उरली, भाकरीचे पण असे अशा पद्धतीने जर केले ना पोहे तर खूप छान चवीला लागतात. आणि कधी शिळं उरलं तर आपलं वाया बिलकुल जात नाही. आता हे अशा कुठल्याही पद्धतीने तुम्ही पातळ म्हणा, गट असे पोह्यासारखे म्हणा, खूप छान चवीला लागतात. असे जर आपण शिळी चपाती किंवा भाकरी खाल्ली ना तर आपल्याला काय होते, त्यांना सुस्ती येते, ॲसिडिटी वाढते. त्यापेक्षा तुम्ही असं पातळ म्हणा, असे पोहे सारखे करून पहा, बिलकुल आपल्या ॲसिडिटी होणार नाही. आणि अशा पद्धतीचे पोहे केले तर आपल्याला तोंडाला उलट चव लागते. आपण जिथं थोडी खाणार आहे तिथं आपण भरपूर जेवण करतो. अशा पद्धतीचे पोहे केले तर. तर पहा तुम्ही पण एखाद्या चपातीच्या अशा पद्धतीनं करून पहा आणि टेस्ट कशी लागते ते आवडल्यास माझ्या चॅनलला कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मातीच्या भांड्यातले, चुलीवरचे दाखवायचा आम्ही प्रयत्न करू. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. या गरम गरम चपातीचे पोहे खायला. रामकृष्ण हरी.